उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर प्रत्येक वेळी पातळी सोडून टीका करणाऱ्या लक्ष्मण हाके यांना नामदार हसन मुश्रीफ यांनी चांगलंच फटकारलंय. लक्ष्मण हाके यांना पिसाळलेल्या कुत्र्याची उपमा त्यांनी दिली. पिसाळलेल्या कुत्र्यावर दगड मारायचे नसतात अशा शब्दात नामदार मुश्रीफ यांनी लक्ष्मण हाके यांचा समाचार घेतला.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याचे पडसाद ठिकठिकाणी उमटत आहेत. आमदार अमोल मिटकरी यांनी लक्ष्मण हाके यांना जोरदार प्रत्युत्तर दिलंय, तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी लक्ष्मण हाके यांना थेट पिसाळलेल्या कुत्र्याची उपमा देत आपल्या खास शैलीत फटकारलंय.
या हाकेच्या विरुद्धी आपले अमोल मिटकरी आमचे प्रवक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. पिसाळलेल्या कुत्र्याला फार दगडं मारायची नसतात. अरे बाबा, पिसाळलेल्या कुत्र्याला दगडं मारायची नसतात, तो अंगावर येतो. पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त योग्य पद्धतीनं करायचा असतो.
दोन भाऊ एकत्र येत असतील तर सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या पाहिजेत असं उद्धव आणि राज ठाकरे यांच्या 5 जुलैच्या संयुक्त मेळाव्याबद्दल नामदार मुश्रीफ यांनी म्हटलंय. त्याचवेळी दोन्ही पवारांनी एकत्र येण्यासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या पाहिजेत असंही त्यांनी नमूद केलं. शक्तीपीठ महामार्गासंबंधी मुख्यमंत्री बोलावतील तेव्हा पालकमंत्री आबिटकर आणि आपली भूमिका स्पष्ट मांडली जाईल. मात्र शेतकऱ्यांचा विरोध नसेल तर शक्तीपीठ महामार्गासाठी चंदगडचा पर्याय स्वीकारायला हरकत नाही असंही नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. CPRमधील मृतदेहाच्या हेळसांड प्रकरणातील दोषींवर कारवाई करू, तसंच पुन्हा असा प्रकार घडणार नाही याची काळजी घेऊ असंही ते म्हणाले. बड्याच्या वाडीतील रस्त्याच्या प्रश्नी तहसीलदारांना सूचना दिल्याचं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं.